नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कलिंगडापासून असं काही बनवणार आहोत जी खाऊन मुले आनंदाने उड्याच मारतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास कृपया लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी कलिंगडाची साले काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, यामधल्या बियासुद्धा काढून घेतल्या आहेत. आता ह्या ज्या कलिंगडाच्या फोडी आहेत ह्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि आता याच्यामध्ये अर्धा इंच आले, 10-15 पुदिन्याची पाने, पाव छोटा चमचा मीठ, अर्धा छोटा चमचा काळं मीठ, अर्धा छोटा चमचा जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. गोडपणासाठी इथे मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी खडीसाखर. खडीसाखर ही अत्यंत थंड प्रकृतीची असते, त्यामुळे याच्यामध्ये खडीसाखरच वापरायची आहे. आणि थोडेसे बर्फाचे तुकडे टाकून मिक्सरवरती याचा ज्यूस आपल्याला तयार करायचा आहे. आता हा मिक्सरवरती जो कलिंगडाचा रस तयार केला आहे तो अशा पद्धतीने चाळणीने गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून कलिंगडाचा जो चोथा आहे तो या रसामध्ये जाणार नाही. तर बघा, रस गाळल्यानंतर हा कलिंगडाचा चोथा आपण टाकून देणार आहोत. आणि इथे बघा, मस्त चविष्ट थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस किंवा रस इथे तयार आहे. तुम्ही मुलांना हा रस असा सुद्धा प्यायला देऊ शकता, पण यापासून मी एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी यूज अँड थ्रोचे जे चहाचे कप असतात ते कप घेतले आहेत. आता हा तयार जो कलिंगडाचा रस आहे किंवा जो ज्यूस आहे तो या कपामध्ये ओतून घ्यायचा आहे. बघा, सगळ्या कपामध्ये कलिंगडाचा रस ओतून घेतल्यानंतर आईस्क्रीमची स्टिक असते ती स्टिक या कपामध्ये टाकून एक 7 ते 8 तास हे कप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. 7 ते 8 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या कलिंगडाच्या रसापासून मस्त असा बर्फाचा गोळा इथे तयार झालेला आहे. या कपाला कात्रीने अशा पद्धतीने कट करून घेऊया आणि बघा, खूपच मस्त असा बर्फाचा गोळा इथे तयार आहे. कलिंगडापासून तयार झालेला पौष्टिक आणि चविष्ट बर्फाचा गोळा. उन्हाळ्यामध्ये मुलांना बर्फाचे गोळे खायला खूप आवडतात, पण बाहेर बनवलेले गोळे कसे आहेत हे आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण त्यांना ते खाऊ देत नाही. पण अशा पद्धतीने घरच्या घरी कलिंगडाच्या रसापासून मस्त चविष्ट आणि पौष्टिक बर्फाचे गोळे जर मुलांना खायला दिले तर मुलं खूपच खुश होतील आणि आनंदाने उड्याच मारतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.